आणि ब्रेक नंतरची बातमी ती म्हणजे वारकरी साहित्य परिषदेने नाना पटोलेंची भेट घेतली आहे. पंढरीची कार्तिकी वारी मर्यादित स्वरूपात व्हावी, पंढरपूर आणि आळंदीत वारीला नियम घालावे, वारकरी साहित्य परिषदेने ही मागणी या बैठकीत केलेली आहे. कार्तिकी वारीला मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे आणि येत्या काळात मुख्यमंत्र्यांची चर्चेचीही तयारी असल्याचं त्यांनी विनंती जी आहे ती केलेली आहे. नाना पटोलेंची त्यांनी भेट घेतलेली आहे आणि कार्तिकी वारीला परवानगी द्यावी नियम घालून अशी विनंती त्यांनी केलेली आहे.
वारी होऊ शकली नाही, पण कार्तिक वारी झाली, मंदिर खुलं केले, त्याबद्दल शासनाला धन्यवाद दिले. परंतु जर आषाढी वारीचे भावना आणि त्या भावनेचा उद्रेक होऊन कार्तिकी वारीला जर प्रचंड गर्दी वाढली तर त्या माध्यमातून परत ह्याचा महामारीचा कोरोनाचा प्रसार मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळं कार्तिकी वारीला मर्यादित परवानगी द्यावी.